शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि यावर्षी आपल्या शेतामध्ये आपण जर कापूस लागवड केली असाल तर शंभर टक्के हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अंदाज पण लक्षात येईल, यावर्षी कापसाची परिस्थिती कशी राहणार, कापसाचे बाजारभाव यावर्षी तेजी राहणार की मंदी राहणार, सरकारचा निर्णय काय, तर सगळ्या घडामोडीवरती आपण आढावा घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच महत्त्वाची माहिती सांगतो. आयातीच्या लोंढ्यात पांढरे सोने काळवंडणार, कापूस आयातीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. मित्रांनो, खरं तर या बातमीने खरंच धक्का आहे असा आहे की केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढून टाकण्याच्या निर्णयाला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. आधीच्या निर्णयानुसार एकोणावीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर या त्रेचाळीस दिवसासाठीच आयात शुल्क काढण्यात आले होते. परंतु गुरुवारी तारीख अठ्ठावीस अधिसूचना काढून शुल्कमुक्त आयातीची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढविण्यात आली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अगोदर जी मुदत तीस सप्टेंबरपर्यंत होती ती आता अजून पुढे गेलेली आहे. आणि याचा परिणाम काय होणार, तर सरकारच्या या निर्णयामुळे कापसाच्या नव्या हंगामातील पहिल्या तीन महिन्यामध्ये कापसाची आयात दुप्पट होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचे कापूस याच काळात बाजारात येईल, त्यामुळे कापसाचे भाव जास्तच दबावात येणार आहे. त्याचा मोठा फटका देशातील कापूस उत्पादकांना बसणार आहे. या परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांचा संपूर्ण कापूस हमीभावाने खरेदी करण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले. शुल्कमुक्त आयातीची मुदत वाढवण्याची मागणी कापड उद्योगाने केली होती. ब्राझील आणि आफ्रिकेतील देशामधून कापूस आयातीसाठी चाळीस ते बेचाळीस दिवस लागतात. सरकारने अठरा ऑगस्टला आयात शुल्क काढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सौद्यांची प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कापूस देशात येईपर्यंत ऑक्टोबर उजाडेल. त्यामुळे आयात शुल्क काढल्याचा कोणताही फायदा उद्योगांना होणार नाही. सरकारने आयात शुल्क किमान चालू वर्षाच्या अखेरपर्यंत काढावे असे कापड उद्योगांच्या प्रतिनिधींचे म्हणणे होते. सरकारच्या या निर्णयामुळे कापसाच्या नव्या हंगामातील पहिल्या तीन मध्ये कापसा तीन महिन्यामध्ये कापसाची आयात दुप्पट होण्याची शक्यता मात्र या ठिकाणी आहे. कापूस भावावर दुहेरी दबाव. आयातीचे सौदे केलेला कापूस भारतात दाखल व्हायला ऑक्टोबरपासून सुरुवात होईल. नेमक्या याच काळात देशात कापसाचा नवीन हंगाम सुरू होतो. देशकऱ्या शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येतो. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस विकत असतात. सरकारच्या निर्णयामुळे याच काळात आयात दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाच्या भावावर यंदा दुहेरी दबाव असणार आहे. मित्रांनो, याचा परिणाम थेट कापसाच्या बाजारभावावरती होताना दिसत आहे. मित्रांनो, त्याला प्रतिसाद देत सरकारने डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. अमेरिकेने भारताच्या कापडावर नव्या पन्नास टक्के आयात शुल्क लावल्यामुळे भारताचे कापड अमेरिकेच्या बाजारात महाग होऊन निर्यात ठप्प होण्याची भीती आहे. यातून मार्ग काढण्यासाठी कापड उद्योगाने अकरा टक्के आयात शुल्क काढण्याची मागणी केली होती. तसेच कापड निर्यातीसाठी अनुदान आणि उद्योगांना व्याज सवलत देण्याचीही मागणी केली होती.
आयात दुप्पट होणार. सरकारच्या निर्णयामुळे ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यात सुमारे वीस लाख गाठी कापूस आयात होण्याची शक्यता आहे. कारण या काळात ब्राझील, अमेरिका, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया कापूस उपलब्ध असेल आणि त्याची किंमतही कमी असेल. मागील वर्षी या काळात दहा लाख गाठी आयात झाली होती. कापड उद्योग अडचणीत. देशात हमी भाव वाढल्याने कापसाचा भाव वाढला. मागील दोन वर्षात उद्योगाने वाढलेल्या भावात कापूस खरेदी केला, पण अमेरिकेच्या पन्नास टक्के शुल्कामुळे कापड उद्योगच अडचणीत आला आहे, असे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा थेट परिणाम मित्रांनो कापसाच्या बाजारभावावरती होताना दिसत आहे. आयातसुद्धा दुप्पट होणार आणि या सगळ्या गोष्टीमुळे कापड उद्योग मात्र अडचणीत आलेला आहे. आणि याचाच परिणाम काय तर आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी आहे मित्रांनो. देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा सुमारे वीस टक्के अधिक आहे. अमेरिकेचा कापूस सेहेचाळीस हजार रुपये प्रतिखंडी आहे, तर भारतात हाच भाव पंचावन्न ते छप्पन हजार रुपये आहे. ब्राझीलमध्ये भाव आणखी कमी आहे, त्यामुळे ब्राझीलच्या कापसाची आयात वाढतच आहे. चीनने अमेरिकेच्या कापूस आयातीवर तीस टक्के शुल्क लावले आहे. तसेच मागील सहा महिन्यात चीनने अमेरिकेचा कापूस खरेदी केला नाही, त्यामुळे हा कापूस आता भारतात येईल. आता ह्या सगळ्या गोष्टीवरती पुन्हा एकदा शासनाने पुन्हा काय नवीन निर्णय घेतात यावरती शेतकऱ्यांचं गणित मात्र अवलंबून आहे. तुर्तास तरी ही बातमी थोडीशी निराशाजनकच आहे असं म्हणावं लागेल. भेटूया.